Hello friends, welcome to my channel Swapna's Food Corner. तर मी आज तुमच्यासोबत recipe शेअर न करता तुमच्या recipe माझ्या चॅनलला शेअर करण्यासाठी ही एक किचन क्वीन स्पर्धा आयोजित केली आहे. तर तुम्ही काय करायचं, या recipe तुमच्या ज्या recipe आहेत त्या छान रेसिपींचा video करायचा, सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी प्रमाण, साहित्य आणि व्यवस्थित कृती असलेला video तयार करायचा आणि तो video मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा. तर मी तो video, प्रत्येक video मी अपलोड करणारच आणि तुम्ही अपलोड केल्यानंतर त्या चॅनलची लिंक तुम्हाला मिळेल आणि ती लिंक तुम्ही तुमच्या नातेवाईक, मित्रमैत्रिणी, शेजारी पाजारी यांना तुम्ही शेअर करू शकता. ज्या व्हिडिओला, ज्या रेसिपीला जास्तीत जास्त व्ह्यूज मिळतील ती विनर असेल. सो यात काय पार्शलिटी होणार नाही किंवा यात यात कोणी जजमेंट किंवा जज नाही. तर तुम्ही व्ह्यूज बघू शकता, म्हणजे जितके जास्त व्ह्यूज ज्या रेसिपीला मिळतील ती विनर असणार आहे. आणि हे कधीपासून, तर एक जानेवारीपासून आपण सुरू करतोय. एक जानेवारी ते दहा जानेवारी एक बॅच होईल. म्हणजे तुम्ही मला जे व्हिडिओज पाठवतात तर तुम्ही जसं येईल तसं मी एक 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 video अपलोड करणार आणि एक जानेवारी ते दहा जानेवारी ज्या रेसिपीला जास्त व्ह्यूज मिळतील ती विनर असेल. मग पुढची बॅच अकरा जानेवारीपासून वीस जानेवारीपर्यंत असं आपण ही स्पर्धा घेतोय. तर या स्पर्धेच्या विनरला या दहा दिवसात जास्तीत जास्त व्ह्यूज मिळणाऱ्या विनरसाठी आकर्षक भेटवस्तू तुमच्या पत्त्यावर पोहोचवली जाईल. त्यासाठी तुम्ही काय करायचं, video केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही अप माझ्याकडे सेंड करता तर त्याच्याखाली रेसिपीचं संपूर्ण नाव आणि स्पर्धकाचं म्हणजे तुमचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, पिन कोड, मोबाईल नंबर सहित मला सेंड करायचं. आणि जास्तीत जास्त व्ह्यूज मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचे, तुम्ही जास्तीत जास्त लिंक शेअर करा, म्हणजे तुम्ही नक्कीच स्पर्धेचे विनर राहाल. तर तयार आहात ना रेसिपीच्या या स्पर्धेसाठी, कि किचन क्वीन होण्यासाठी? तर लवकरात लवकर video करा आणि मला शेअर करा. तर याचा लाभ घ्या. प्रतिसाद आणि जास्तीत जास्त आपल्याकडे जर recipe झाल्या तर भरपूर दिवस ही recipe continue राहील. याला कुठलीही एंट्री फी नाही. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट म्हणजे पदार्थ कोणताही असू दे, व्हेज नॉनव्हेज कुठलीही recipe असू देत, जुनी असू देत, अगदी ऑथेंटिक परत ट्रेडिशनल रेसिपीजना तर फारच व्ह्यूज भरपूर मिळतात. त्यामुळं वेगळं आगळं वेगळं करण्याचा तर नक्की प्रयत्न कराच तुम्ही. आणि एका स्पर्धकाने एकदाच भाग घ्यायचा ही अजिबात अट नाही. तर तुम्ही तुमच्या भरपूर रेसिपीज मला पाठवू शकताय आणि या स्पर्धेत कायम उतरू शकताय. जितके दिवस आपल्याला रेसिपीज मिळतील तेवढे दिवस लॉंग ही स्पर्धा चालत राहील.
तर नक्की लाभ घ्या आणि मग तयार आहात ना माझ्या रेसिपींसाठी? तर या स्पर्धेसाठी तयार राहा, व्ह्युअर्स भरपूर मिळवण्यासाठी तयार राहा. तर याचा लाभ घेऊन तुम्ही support me and I also support you. Thank you. संपर्कासाठी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर लवकरात लवकर व्हिडिओ पाठवायची तयारी करा.